घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या एकोणीस सप्टेंबरच्या भागामध्ये फायनली आता खूप मोठं सत्य समोर आलंय. खूप मोठा सत्याचा आपल्यासमोर उलगडा झालाय. म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ऐश्वर्याने लपवून ठेवलेली लताची जागा आणि सगळ्या गोष्टी कशा समोर आल्यात पाहूया. इकडे आजच्या भागामध्ये सुमित्रा खूपच अस्वस्थ असते आणि हे असे अचानकपणे कुठे निघून गेलेत मला खरंच कळत नाहीये. मला तर आता इकडे यांचा खूप रागच यायला लागलाय. म्हणजे ह्यांनी अशा पद्धतीने का बरं वागावं असं म्हटल्यावरती मग आता लगेच ऋषिकेशकडे पाहत आता सुमित्रा म्हणते, ऋषिकेश तुझी पण एक गोष्ट सांगू का, तू पण चुकलास. तू सुद्धा त्यांच्यासोबत इतकं सगळं का बोललास, का भांडलास त्यांच्यासोबत? अरे नॉर्मल पद्धतीने घ्यायचंच ना. यावरती ऋषिकेश म्हणतो, नाही आई, अगं तुला सांगू का, खरं तर मी नानांना सगळं सत्य सांगणार होतो आपल्या सारंगच्या बद्दलचं, की मी हे सगळं का करतोय किंवा काय आपला प्लॅन आहे. पण त्याच वेळेला नेमकी तिकडे आजी आली ना, आणि आजी आल्या कारणाने मग मला काहीच करता आलं नाही. असं म्हटल्यावरती मग लगेचच आता इकडे सुमित्रा म्हणते, मला पण खरंच कळत नाहीये की आईच्या डोक्यात पण काय चाललंय, ती अशी का वागतीये, सगळ्यांच्या सोबत आता अशी वागून तिला काय मिळतंय, मला खरंच कळत नाहीये. असं म्हटल्यावरती मग लगेचच आता इकडे जानकी सांगायला लागते, आई तुम्ही काळजी करू नका, नाना परत येतील. यावरती सुमित्रा म्हणते, मी त्यांना ओळखते ना, ते कधीच परत येणार नाहीयेत, काही झालं तरी सुद्धा ते कधीही आता आपल्या समोर येणार नाहीत असं ती म्हणायला लागते. कारण ते चिडलेत ना, ते दुसरं कुठेही जातील, पण कुठेही गेले तरी सुद्धा ते आपल्याकडे येणार नाहीत. असं म्हटल्यावर ती मग आता लगेच जानकी म्हणायला लागते, आई मी तुम्हाला सांगते ना, माझ्यावरती विश्वास ठेवा, काही झालं तरी सुद्धा नाना परत येणार, कारण नानांची समजूत काढायला आपण कुणीही जाणार नाही आहोत, तर नानांची समजूत काढण्यासाठी जाणार ते म्हणजे आता सारंग भाऊजी. यावरती सुमित्रा म्हणते, काय काय बोलतेस सारंग? यावरती आता इकडे सांगायला लागते जानकी, हो सारंग भाऊजी स्वतः आता नानांची समजूत काढायला जाणार आहेत, तुम्ही चिंता करू नका. मग सुमित्रा निश्चिंत होते. अवंतिका म्हणते, त्यासाठी हा प्लॅन केला होता की सारंग भाऊजी बाहेर म्हणजे नाना बाहेर पडावे आणि त्यांना सारंग भाऊजींनी आता भेटावं. असं म्हटल्यावरती मग सुमित्राची खूप खुश होते आणि सुमित्रा विचार करते, चला किमान सारंग आणि यांची भेट झाल्यावरती सुद्धा आता नाना थोडेफार शांत होतील असा ती विचार करायला लागते. बरं हे सगळं चालू असताना मग आता तोपर्यंत इकडे सारंग रिक्षा घेऊन चाललेला असतो. ज्या वेळेला सारंग रिक्षा घेऊन चाललेला असतो त्यावेळेला नाना म्हणतात, ए बाबा इकडे कुठे चाललास, कुठे घेऊन चाललायस तू मला? यावरती सारंग म्हणतो, तुम्हीच तर म्हटलात कुठेही घेऊन जा, मग तुम्हाला तुमच्या मुलाकडे घेऊन जाऊ का? असं म्हटल्यावर ती नाना म्हणतात, ए बाबा कोण आहेस तू आणि काय चाललंय तुझं? यावरती मग मात्र नाना म्हणतात, तू थांबव रिक्षा. यावरती सारंग रिक्षा थांबवतो. सारंगने रिक्षा थांबवल्यावर नाना खाली उतरतात आणि कोण रे बाबा तू, सारंगला पाहून आता नानांना चारशे चाळीस वोल्टचा झटका बसतो. अरे कोण बाबा आहेस तू, बोल लवकर, कोण आहेस तू? असं म्हटल्यावरती आता इकडे सारंग म्हणतो, अहो नाना मी तुमचा सारंग आहे, सारंग. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच नाना सांगायला लागतात, नाही नाही लांब हो, आत्ताच्या आत्ता इथून लांब हो आणि आत्ताच्या आत्ता माझ्यापासून दूर जा बरं. यावरती मग आता इकडे सारंग सांगायला लागतो, नाही नाना, अहो असं काय करताय, मी तुमचा सारंग. यावरती मग आता लगेचच सांगायला लागतात नाना की हे बघ, काही झालं तरी मी या गोष्टीवरती विश्वास ठेवू शकत नाही. माझा मुलगा गेलेला आहे आणि माझा मुलगा गेल्यावरती मी कसं काय तुमच्यावरती विश्वास ठेवू की तू माझा मुलगा आहेस. असं म्हटल्यावरती मग आता लगेच सारंग म्हणायला लागतो, नाना ऐका ना, हा आमचा सगळा प्लॅन होता. यावरती नाना म्हणतात, प्लॅन म्हणजे नाही कळलं मला. यावरती सारंग म्हणतो, नाना तुम्हाला माहीत नाहीये की ऐश्वर्याने माझ्यासोबत किती मोठी खेळी खेळले ते. यावरती नाना म्हणतात, काय झालंय मला सगळं सविस्तर सांग. मग सारंग सगळी गोष्ट सांगायला लागतो. सारंग सांगायला लागतो की ज्या वेळेला मी आता ऐश्वर्याच्या याच्यामध्ये भुललो होतो ना, मला खरंच काहीच कळत नव्हतं की मी काय वेडेपणा करत होतो ते. नाना तुम्हाला माहिती आहे का, त्या ऐश्वर्याने माझ्यासोबत नाटक केलं आणि स्वतः प्रेग्नंट असल्याचं मला सांगितलं, पण ऐश्वर्या प्रेग्नंट वगैरे काही नव्हती. आणि हे सत्य ज्या वेळेला मला समजलं ना त्यावेळेला मग मी नाटक करायचं ठरवलं. असं म्हणत तो आता सगळी गोष्ट सांगायला लागतो. नाना सारंगकडे पाहतात, फायनली त्यांना विश्वास बसतो की हा आपला सारंग आहे. मग सारंग अगदी व्यवस्थितपणे सगळ्या गोष्टी सांगायला लागतो आणि सारंग सांगायला लागतो, ज्या पद्धतीने ऐश्वर्याने माझ्यासोबत वागली ना त्यावेळेला मी आता तिच्या पाठलाग केला. पाठलाग करून मी आता हॉटेलमध्ये गेलो होतो. ज्या वेळेला तिच्या मागे हॉटेलमध्ये गेलो त्यावेळेला ती मैत्रिणींना सांगत होती की सारंगला मी कसं मूर्ख बनवलंय, सारंग कशा पद्धतीने आता मूर्ख बनलेला आहे आणि त्याला त्याला मूर्ख बनवायला मला काही वेळ नाही लागला. आणि त्याचमुळे हे सगळं ज्या वेळेला मी ऐकलं ना तेव्हा मी ठरवलं मी ठरवलं की काही झालं तरीसुद्धा सार ऐश्वर्याचा बदला घ्यायचा म्हणजे घ्यायचा. आणि म्हणून मी मरणाचं नाटक केलं जानकी वहिनीच्या याच्याने. आणि मग जानकी वहिनीची आई ऐश्वर्याने किडनॅप केलेली आहे ही गोष्ट आम्हाला समजली आणि त्यानंतर मग तिने आपली प्रॉपर्टी घेतल्याचं समजलं. हे सगळं सगळं साध्य करण्यासाठी हे नाटक करावं लागलं. म्हणजे खरं तर तिला आता अडकवण्यासाठी हे नाटक होतं, पण तिने आपला फायदा घेण्याचा प्रयत्न केला. पण त्याच वेळेला त्याच वेळेला आम्ही आता तिला अडकवण्यासाठी हे नाटक केलंय आणि फक्त आजचा दिवस, आजचा दिवसानंतर मग आता हे नाटक संपणार आहे. नाटक संपल्यावर आजचा माझा हा लपण्याचा शेवटचा दिवस आहे नाना.
काही झालं तरीसुद्धा आजचा दिवस संपला की मी मी मात्र आता इथून बाहेर पडणार आहे. ऐश्वर्याच्या या सगळ्या कारस्थानांचा आजचा शेवटचा दिवस आहे. काही झालं तरीसुद्धा ऐश्वर्याला या सगळ्यामध्ये मी जोपर्यंत धडा शिकवत नाहीये तोपर्यंत गप्प बसणार नाही. इकडे तोपर्यंत सगळेजण अस्वस्थ असतात की नाना कुठे गेलेत, नाना काय करतायत, असे कसे नाना गेले. त्यावेळेला ऐश्वर्या येते आणि आता तुम्ही चिंता करू नका, काही झालं तरीसुद्धा हे बघा नाना येतील परत, पण त्यामुळे आपण आपला कार्यक्रम स्पॉईल करून चालणार नाहीये. यावरती सुमित्रा म्हणते, ऐश्वर्या असं कसं बोलू शकतेस ग, नाना घरामध्ये नाहीयेत आणि आपण काय कार्यक्रम करायचा का? यावरती ऐश्वर्या म्हणते, हे बघा नाना चिडून गेलेत ना तर ते परत नक्की येतील, पण आपण असा कार्यक्रम जर का रद्द केला तर कसं होईल? त्यावरती आजी म्हणते, मला गुंडीचं म्हणणं पटतंय, गुंडी जे काही बोलते ना ते बरोबर बोलते. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे सांगायला लागते सुमित्रा, आई काय बोलतेस तू? अगं गुंडी म्हणते हे बोलणं पटतंय बोलतेस तू, पण तरी सुद्धा तरी सुद्धा नानासाहेब कुठे आहेत? असं म्हटल्यावरती मग आता सुमित्राला सांगायला लागते आजी, हे बघ नानासाहेब स्वतः रागवून गेलेले आहेत ना, तर नानासाहेब नक्की येतील, तू बिलकुल चिंता करू नको असं ती म्हणायला लागते. त्यावरती मग आता लगेचच इकडे सांगायला लागते ऐश्वर्या, बरं झालं आजी तुम्ही तरी माझ्या बाजूने आहात, नाहीतर नाहीतर आता मला काहीच कळत नव्हतं की मी नक्की काय करायचं आहे ते, मला खरंच काही कळत नव्हतं, पण तुम्ही तरी माझ्या बाजूने आहात ही गोष्ट माझ्यासाठी खूप महत्त्वाची आहे असं ती म्हणायला लागते. बरं हे सगळं चालू असताना मग आता तोपर्यंत ऐश्वर्या म्हणते, हे बघा बाकी कुणी कामं करायची काहीच गरज नाहीये, कसलीही कामं कुणीही करायची नाही, पण मी तुम्हाला एकच गोष्ट सांगत आहे, हे बघा सगळी तयारी मी करेन, फक्त तुम्ही सगळ्यांनी कार्यक्रमाला तयार राहा. असं म्हटल्यावर ती आजी म्हणते, तेच तर गुंडी जर का बोलत आहे की ती सगळी तयारी करणार तर आता ती तयारी करणार आहे, चला लवकरात लवकर. यावरती आता इकडे सुमित्रा सांगायला लागते, अगं ऐश्वर्या, त्यावरती आजी तिला बोलूच देत नाहीये काय. त्यावरती मग आता सुमित्रा म्हणायला लागते की आजी तुम्ही शांत व्हा, कारण जर का आईंना माझं म्हणणं काहीच ऐकायचं नसेल तर मात्र त्या आता काही ऐकणार नाहीत आणि तुम्ही लक्ष देऊ नका, कारण कसं आहे त्यांना असं वाटतंय की मी फक्त माझा स्वार्थ बघती आहे, पण मी या भल्याचा घराचा विचार करते, मी या पो मुलाचा विचार करते सारंगच्या. आई तुम्ही का हे करताय? आज काहीही झालं तरीसुद्धा हा प्रोग्राम आपल्याला व्हायलाच पाहिजे. हे सगळं बोलणं चालू असताना ऐश्वर्या सांगते, तुम्ही सगळ्यांनी तयार व्हा, मी दोनच मिनिटामध्ये बाहेर जाऊन येते आहे. असं म्हण म्हणजे मी वरती जाते तयार होते. इकडे तोपर्यंत नाना आता सारंगला जवळ घेतात आणि ते म्हणतात, बरं झालं बरं झालं तू जिवंत आहेस, हे सत्य मला कळलं, मला किती आनंद झालेला आहे आणि ते तुला मी सांगू शकत नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सारंग म्हणतो, नाना तुम्ही काही काळजी करू नका, मी लवकरच उद्या येतोय, पण तोपर्यंत आता आपला हा डाव कुणाला काही कळायला नको. यावरती नाना म्हणतात, तू बिलकुल चिंता करू नकोस, काही झालं तरी आपला हा डाव कुणालाही कळणार नाही आहे. तू या सगळ्यामध्ये आता इकडे तू लवकर ये, या ऐश्वर्याला धडा शिकवण्याच्या मध्ये आता मी तुझी बरोबर मदत करणार आहे, असं आता नाना म्हणायला लागतात. त्यानंतर मग आता ज्या वेळेला नाना आता हे सगळं बोलतात त्यावेळेला सारंग म्हणतो, नाना तुम्ही चिंता करू नका, मी या बाईला अशी शिक्षा मिळवून देणार आहे ना की तुम्हाला कळणार पण नाही की ही ऐश्वर्या काय पद्धतीने वागली. इकडे तोपर्यंत सारंग लगेच कॉल करतो आणि कॉल करून लगेचच तो आता ऋषिकेशला सांगायला लागतो की मी नानांना सगळं समजवून सांगितलेलं आहे, नानांना सगळं सम समजावून सांगितलेलं आहे आणि नाना आता लवकरात लवकर घरी येतील, आपल्या प्लॅनमध्ये सामील होतील. जानकीला ऐकायला येतं ना, जानकीला हे सगळं समजतं आणि त्यानंतर मग आता ती सांगायला लागते, बरं झालं हे सगळं केल्यामुळे आता नाना आपल्या बाजूने झालेले आहेत आणि नाना आपल्या बाजूने झाल्या कारणाने आता सगळं ठीक होणार आहे. आणि दुसऱ्या क्षणी जानकी उदास होते आणि ऋषिकेश, नाना तर आपल्या बाजूने झालेत पण माझ्या आईचं काय, आई अजून भेटलेली नाहीये आणि ही ऐश्वर्या आता आपल्यासोबत असं वागत आहे. तुमचं लग्न जर का आता झालं तर आपण काय करायचं आहे असं म्हटल्यावरती मग आता लगेचच ऋषिकेश सांगायला लागतो, जानकी तू बिलकुल चिंता करू नकोस, काही झालं तरी माझं लग्न हे तुझ्याच बरोबर होणार आहे, तू चिंता करू नकोस. यावरती ऐश्वर्या ऐश्वर्या ही सगळी काहीही कारस्थानं करू शकते असं जानकी म्हणायला लागते. त्यावरती ऋषिकेश म्हणतो, मी तुला सांगितलंय ना, या ऐश्वर्याला आता आपण काहीही कारस्थानं करू द्यायची नाहीयेत, काही झालं तरी सुद्धा ऐश्वर्या ऐश्वर्या हे सगळं आपल्यासोबत करू शकत नाहीये. तुझा माझ्यावरती विश्वास आहे ना? काही झालं तरी मी ऐश्वर्याला या सगळ्यामध्ये काही करू देणार नाहीये, असं काही करू देणार नाहीये की ज्याच्यामुळे आता ती आपल्या दोघांच्या मध्ये येईल. त्यावरती मग आता जानकी सांगते, पण मला खूप चिंता वाटते. ऋषिकेश म्हणतो, देवानेच आपल्या दोघांना एकत्रितपणे आणलेलं आहे आणि असं असताना देवाने आपल्या दोघांना एकत्रित आणलं असताना आपण कसला विचार करायचा, बघ तरी तुझ्या हातावरची मेहंदी किती रंगली. असं म्हटल्यावरती मग आता हातावरची रंगलेली मेहंदी बघताच इकडे आता जानकी खूपच खुश होते आणि खुश झालेली जानकी आता पाहायला लागते आणि रडायला लागते. इकडे तोपर्यंतच आजी सांगत असते, काय ग ऐश्वर्या, काय अशी जादूची कांडी तू ऋषिकेशवरून फिरवलीस की ज्याच्यामुळे ऋषिकेश तुझं सगळं म्हणणं ऐकायला लागलंय. मला खरंच कळत नाहीये की हे सगळं काय चाललंय. म्हणजे काही झालं तरी सुद्धा ऋषिकेश तुझं सगळं म्हणणं ऐकतोय. अगं कमालच झाली म्हणायची. कारण तुला माहिती आहे का, त्याचं आणि नानांचं याच्या आधी सुद्धा कित्येक वेळा भांडण झालेलं आहे. तुला माहीत नसेल पण त्यांचं ज्या वेळेला भांडण झालं ना त्यावेळेला त्यावेळेला कॉलेजपर्यंत ते भांडायचे, पण ज्या वेळेला जानकी त्याच्या आयुष्यात आली ना आणि जानकीने त्याचं आयुष्य पूर्णपणे पलटूनच टाकलं. म्हणजे तुला माहीत नसेल, जानकी आल्यापासून त्याची चिडचिड कमी झाली आणि तो नानांशी नीट वागायला लागला. पण आज आज तुझ्या तालावरती नाचतोय. मला एकदा सांगशील का की नक्की काय झालेलं आहे? तू नक्की आता काय केलंयस की ज्याच्यामुळे आता इकडे तो असा वागतोय? ऐश्वर्या म्हणते, मी सुद्धा जादूची कांडीच फिरवलेली आहे, तुम्ही चिंता करूच नका. मी जी काही कांडी फिरवले ना ती कांडी अशी तशी नाहीये. इकडे तोपर्यंत सुमित्रा विचार करत असते की नानासाहेब कुठे आहेत. तितक्यात नानासाहेब येतात. मग इकडे ऐश्वर्याला बोलवण्यासाठी लगेचच आता ऐश्वर्या आजीला सांगायला निघालेली असते की ही जादूची कांडी काय फिरवले. पण त्याच वेळेला तिकडे गुलाब येतो आणि तुम्हाला खाली बोलवलंय, नानासाहेब आलेत असं म्हणतो. सुमित्रा म्हणते, बरं झालं तुम्ही आलात. त्यावरती नानासाहेब म्हणतात, हो मी तर आलेलो आहे, पण खरं सांगू का तर सुमित्रा म्हणजे ना मला असं वाटतंय की मी ना चुकलोय, मी चुकलोय, मला ना ऐश्वर्याशी बोलायचं आहे. ऐश्वर्या आल्यावरती नानांचं नाटक सुरू होतं. ऐश्वर्या, खरं तर मी इथून बाहेर पडलो, मी इथून बाहेर पडलो आणि त्यावेळेला आता इकडे मी विचार केला की नाही, मी उगाचच आता ऐश्वर्यावरती रागवले, तिचं तरी काय चुकलंय, ती फक्त आपल्या आता बाळासाठी बाळासाठी ती आता फक्त प्रयत्न करत आहे लग्नासाठी. आणि ठीक आहे, मला वाईट वाटलं होतं की जानकी आणि ऋषिकेश यांचा संसार मोडून तू हे सगळं करतेस, पण त्यानंतर माझ्या लक्षात आलं की या सगळ्यामध्ये तुझा काही दोष नाहीये, तुझा दोष नाहीये, तू मात्र या सगळ्यामध्ये एक आता निमित्त मात्र आहेस, पण तुझ्या दृष्टीने बघायला गेलं तर तू सुद्धा बरोबर आहेस आणि त्यामुळे आता काही झालं तरी सुद्धा मी तुला साथ देणार आहे. तुमच्या लग्नाला माझी मान्यता आहे, काही झालं तरी सुद्धा हे तुमचं लग्न व्हावं ही माझी सुद्धा इच्छा आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे ऐश्वर्या थोडीशी गडबडते. ऐश्वर्या विचार करायला लागते की काहीतरी गडबड आहे, नानासाहेब असे इतक्या इझिली कसे तयार झाले असं म्हटल्यावरती मग आता ती विचार करते की हे कसं जादू घडलं. नानांना ही गोष्ट कळते आणि नाना सांगायला लागतात की मला ना मला समजत नाहीये की हे सगळं काय घडतंय ते. म्हणजे तुला वाटलं असेल की मी मी आता काय करते आहे किंवा मी आता तुमच्या तुझ्यासोबत असा इतका चांगला का वागतोय, पण तुला असं वाटलं तरी तू विचार करू नकोस, कारण खरं सांगायचं तर आता मी ठरवलेलं आहे की तुझ्या साथ द्यायची आहे आणि मला उपरती झाले सारंगच्या बाळासाठी असं म्हणत नाना आता ऐश्वर्याला बोलतात. पण ऐश्वर्याचा काही या गोष्टीवरती विश्वास बसत नसतो. ऐश्वर्या आता काही झालं तरी सुद्धा या गोष्टीला मानायला तयारच नसते. आणि त्यानंतर मग आता नानांनी जे काही बोलले त्या सत्याचा शोध घ्यायचं ती ठरवते आणि आपल्या रूममध्ये निघून जाते. इकडे जानकी नानांकडे पाहते आणि नानांना थम्सअप करते. नानांना थम्सअप करून ती आता बरोबर रीतीने हे सगळं वठवलंच असं म्हणायला लागते. तोपर्यंत इकडे आता लताचं चालू असतं की काय ग माया, आता आपण इथेच बसायचं आहे का? मला खरंच काहीच कळत नाहीये की हे सगळं आपल्यासोबत काय चाललंय ते. म्हणजे बघ ना, आपण इतके प्रयत्न सुद्धा आता करून आपल्यासोबत ज्या काही गोष्टी चालल्यात ना, म्हणजे आपण इथून बाहेरच पडत नाही आहोत. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे सांगायला लागतंय लता की हे बघा, आपण आपल्या परीने जे काही प्रयत्न करायचे आहेत ते प्रयत्न केलेले आहेत, पण पण खरं सांगायचं तर आता तुम्ही अजून काय करणार आहात? तुम्ही अजून काय करू शकता? तुम्ही काय हे घर जाळून टाकणार आहात का? यावरती लता म्हणते, काय बोलतेस तू? माया म्हणते, मग काय, आपल्याकडे दुसरा कोणता पर्याय तरी आहे का? यावरती आता मायाने खरं तर एक प्रकारे हिंट दिलेली असते आणि त्यावरती आता इकडे लता विचार करायला लागते, बरोबर आहे, हे घर जाळूनच टाकूया असं विचार करत तिच्या डोक्यामध्ये प्लॅन चालू असतो. इकडे तोपर्यंत ऐश्वर्या आपल्या रूममध्ये येते, नानांच्या विचार करायला लागते आणि आता नानांचा विचार करत आता इकडे ती विचार करते की काय हे नक्की घडलंय, म्हणजे आता नाना असे का वागतायत? नाही नाही, काहीतरी गडबड आहे. आणि तिला तोपर्यंत फोन येतो त्या अज्ञात व्यक्तीचा आणि ती म्हणते, मला तुमची मदत हवी आहे. म्हणजे माझे सासरे आहेत ना, ते आता चिडून इकडून निघून गेले होते, ते चिडून निघून गेले होते, पण आता तरी ते परत आले. ते असं का वागतायत? त्यांनी असं का केलं? त्यांनी माझ्यासोबत काही चाल खेळतायत का? हे मला तुम्ही समजून सांगा. यावरती ती अज्ञात व्यक्ती म्हणते, तू काय मला तुझा नोकर समजलीस का? हे काम करा, ते काम करा, हे बघ, हे गुपचूप ना प्रॉपर्टीचे पेपर तयार कर, तेवढंच तुझ्या हातामध्ये आहे, ते केलंस तर बरं होईल. मी तुला बाकी कोणत्या प्रकारची काही मदत करू शकत नाहीये. ते प्रॉपर्टीचे पेपर दे, तुझे पैसे घे, एवढाच तुझा माझा संबंध आहे, या उपर तुझा माझा काही संबंध नाही म्हणजे नाही. ऐश्वर्या विचार करते, ह्याचं काय चाललंय, सारखं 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 आपलं आता माझा म्हणजे मला प्रॉपर्टीचे पेपर प्रॉपर्टीचे पेपर असं म्हणत ती आता बोलायला लागते. पण त्याच वेळेला ती विचार करते, एकदा का प्रॉपर्टीचे पेपर मिळाले की ह्याच्या थोबाडावरती मारून टाकते आणि मग कायमचा हा हे संपवूनच टाकते. इकडे आता नाना सांगत असतात, ही ऐश्वर्या खूपच शातीर आहे, तुम्ही सगळ्यांनी तिच्यापासून जरा जपून राहायचं आहे, कारण ना ती कधी काय करू शकते ना हे सांगू शकत नाहीये. यावरती जानकी सांगते, नाना तुम्ही बिलकुल चिंता करू नका, ऐश्वर्याचा खेळ खतम. दुसऱ्या दिवशी संगीतचा प्रोग्राम असतो. संगीतच्या प्रोग्रामला आता इकडे खूप मोठी स्टोरी लाईन ठेवलेली असते आणि सारंग आणि तिची आता कहाणी सगळ्यांच्या समोर मांडायचं ठरलेलं असतं. त्याच वेळेला आता इकडे सौमित्र सारंग म्हणून येतो. मध्येच सौमित्र मध्येच सारंग असं ज्या वेळेला ऐश्वर्याला दिसतं त्यावेळेला ती गडबडते आणि तिला चक्कर यायला लागते. सारंग दिसल्यावरती ती किंचाळते, ओरडते आणि सारंग तिच्या बाजूला असतो. मग मात्र ऐश्वर्याच्या पायाखालची जमीन हादरते, ती बेशुद्ध पडते. आणि या सगळ्यामध्ये लता कुठे आहे या सत्याचा जानकी कसा शोध घेणार? तिला बेशुद्ध करून लताचा पत्ता कसा सापडणार? लता इकडे घर जाळणार का? नक्की काय घडणार आहे हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.